नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात मावळ परिसर news. कार्ला व मळवली दरम्यान इंद्रायणी नदीवरील पुलाचे काम सुरू आहे. मागील 6 महिन्यांपासून सुरू असलेल्या कामामध्ये काल मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांसाठी पर्यायी मार्ग पूर्णपणे पाण्याखाली गेलेला असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. नागरिकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. नागरिकांकडून पुलाचे काम लवकरात लवकर व्हावे अशी मागणी होत असताना प्रशासन कुठे कमी पडते का अशी शंका व्यक्त होत आहे.
पासून कार्ला मळवली ह्या मुख्य रस्त्यावरील इंद्रायणी नदीच्या पुलाचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना मी त्या पुलाचा वारंवार पाठपुरावा केला. पाठपुरावा करत असताना त्यांनी अगोदर 10 जून तारीख दिली, त्यानंतर 15 जून दिली आणि आता शेवटची तारीख त्यांनी 30 जून दिली की 30 जूनला हा पूल आपल्याला वापरात येईल. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की काल एवढा पाऊस पडलाय, त्या पावसामध्ये आज या पुलावरनं पाणी झालेलं आहे आणि त्यांनी आपल्याला 30 जूनपर्यंत आपल्याला एक बाजूला एक सर्व्हिस रस्ता बनवून दिलेला आहे येण्या जाण्याकरता. मात्र या सर्व्हिस रस्ता हा भक्कम रस्ता बनवलेला नाही. या रस्त्यावरती कुठल्याही प्रकारचं डांबरीकरण केलेलं नाही. मात्र सर्वांनी प्रवास करताना खास करून जे स्कूल व्हॅनवरचे जे स्कूल व्हॅनचे ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला विनंती आहे की आपण प्रवास करताना लहान मुलांची काळजीपूर्वक काळजी घ्यायची आणि काळजीपूर्वक पाण्याचा अंदाज घेऊन या रस्त्यावरनं प्रवास करायचा आहे. अतिशय घातकी रस्ता म्हणलं तरी चालेल आणि प्रत्येक व्यक्तीने या आपली इथं मुसळधार पाऊस पडतो आणि प्रत्येक व्यक्तीने ह्या रस्त्यावरनं प्रवास करताना विचारपूर्वक पाण्याचा अंदाज घेऊन प्रवास करा, सुरक्षित राहावा आणि स्वतःची काळजी घ्या आणि व्यवस्थित प्रवास करा.
मावळ परिसर news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.